कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
कोकणातील नवोदित कलाकारांना अभिनयाचे शास्त्रशुद्ध धडे देण्यासाठी चिपळूणमध्ये नुकतीच एक 2 दिवसीय कार्यशाळा उत्साहात पार पडली. कास्टिंग डिरेक्टर रोहन मापुस्कर यांच्या मार्गदर्शनाखाली चिपळूणच्या इंदिरा गांधी सांस्कृतिक केंद्रात हे प्रशिक्षण आयोजित करण्यात आले होते. रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या दोन्ही जिल्ह्यातून 50हून अधिक तरुण तरुणींनी या कार्यशाळेत सहभाग नोंदवला. यावेळी रोहन मापुस्कर यांनी अभिनय क्षेत्रातील अनेक महत्त्वाच्या पैलूंवर सखोल मार्गदर्शन केले. यामध्ये कलाकारांचे प्रोफाईल कसे असावे, प्रभावी संवादफेक, विविध हावभाव आणि ऑडिशनची तयारी यावर विशेष भर देण्यात आला. कार्यशाळेच्या सांगता समारंभाला संपादक सागर देशपांडे यांनी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थिती लावली.
कोकणामधला कलाकार हा मोठा व्हावा, त्याला मोठं स्थान मिळावं, पडद्यावर स्थान मिळावं यासाठी अनेक संस्था धडपड करत असतात. त्यातलीच एक संस्था म्हणजे अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद शाखा चिपळूण यांच्या वतीने चिपळूणच्या सांस्कृतिक केंद्रामध्ये 2 दिवसाची कार्यशाळा आटपली. या कार्यशाळेमध्ये कलाकार कसा घडावा, बोलायचं कसं, वागायचं कसं, स्वतःला सादर कसं करायचं याचं प्रशिक्षण घेतलं डायरेक्टर आणि कास्टिंग डायरेक्टर रोहन मापुस्कर यांनी. आज आपल्याबरोबर ते आहेत, त्यांच्याकडे जाणून घेऊया. सर, काय सांगाल, कसा होता अनुभव चिपळूणमध्ये, कसे कलाकार तुम्हाला पाहायला मिळाले किंवा कशा प्रकारचे शिबिरार्थी तुमच्याकडे आज सहभागी झाले?
सगळ्यात पहिले तुमचे आभार माझे कोकण या न्यूज चॅनलचे आणि सोबत अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद यांचे आभार मानतो, कारण की ह्या संस्थेने हा जर कार्यक्रम घडवून आणला नसता तर मला असं वाटतं की मी आणि योगेश बंडागडे हे नाट्य परिषदेचेच एक मेंबर आहेत. आम्ही गेले कित्येक वर्षाचा प्रयत्न करतो की मला as a casting director असेल आणि ॲज अ डिरेक्टर असेल, मला कोकणावरती काम करायला खूप आवडतं. ह्याचा अर्थ असा नाही की मला बाकी कुठल्या गावात काम करायचं नाही. मी अगदी विदर्भापासून पण काम केलेलं आहे. त्यातले काही सिनेमे माझे येणार आहेत, त्यापैकी एक आहे रावसाहेब, जो निखिल महाजन यांनी डिरेक्ट केला आहे. कोकणावरती विशिष्ट प्रेम ह्याचा अर्थ असा आहे कारण का ना बरेचसे कलाकार कोकणामधनं घडताना मी पाहिलेले आहेत, आपण ऐकलेले आहेत. मी स्वतः कोकणातला आहे, तर मला असं वाटतं की बऱ्याचशा वेळेला आपण म्हणतो ना काकेत कळसा आणि गावाला वळसा, तर मी पहिले <laughs> आपल्या काकेतला कळसा बघण्याचा प्रयत्न करतोय की ज्याच्यामध्ये मला आपल्या एरियामधले, आपल्या म्हणजे पूर्ण कोकण पट्ट्यातले जितके ॲक्टर्स एक्सप्लोअर करता येतील मी त्याचा प्रयत्न करतोय. आज इथे अनुभव असा आला, मला योगेश सतत सांगत होता की येणारे प्रत्येक कलाकार आहेत, कलाकार आहेत, कलाकार आहेत, तर मला खरंच ते कलाकार आहेत ह्याची जाण झाली. येस, त्यांना थोडीशी मार्गदर्शनची गरज आहे आणि ती मार्गदर्शनची गरज जी 2 दिवसात मी पूर्ण करू शकलो ती मी प्रयत्न केलेला आहे. आमचा अजून एक प्रयत्न आहे की जो आम्ही येत्या मे महिन्यामध्ये एक 7 दिवस कंटिन्युअसली 7 दिवसाचा वर्कशॉप करण्याचा आमचा प्रयत्न आहे. त्यामुळे मला अख्ख्या चिपळूणकरांनाच नाही तर अख्ख्या कोकण पट्ट्याला मला सांगायला आवडेल की ज्यांना ज्यांना शक्य आहे त्यांनी प्लीज जर ज्यावेळेस आम्ही हा अनाऊन्स करू तुम्ही प्रत्येकाने तो वर्कशॉप करण्याचा प्रयत्न करा, एवढेच मी सांगू शकेन.
माझं कोकणच्या माध्यमातून आम्ही अनेक कलाकारांना, अनेक डायरेक्टर्सना प्रेक्षकांपर्यंत पोहोचवत असतो. आमच्या माझे कोकणच्या माध्यमातून कोकणातल्या कलाकारांना तुम्हाला जर संदेश द्यायचा असेल तर आवडेल.
पूर्ण पूर्ण कलाकारांना नाही नाही सगळे उत्तम काम करतायत.
पूर्ण पूर्ण.
म्हणजे किती, म्हणजे चिपळूणातलेच तीन लोक आहेत जे उत्तम कामं करतात, रादर चार. त्यातले एक माझी ज्या ओळखीचे आहेत ते म्हणजे प्रभाकर मोरे, समीर चौगुले, ओंकार भोजने आणि साक्षी गांधी. असे बरेच आहेत. मी ठराविक नावं घेतले, बाकीच्यांना कोणाला वाईट असेल तर सॉरी, अर्थ तो नाही आहे. कारण की साक्षी असेल, प्रभाकर मोरे असतील, ओंकार भोजने असेल, आम्ही एक चित्रपट केला होता महेशचा बदरा नावाचा 2016च्या दरम्यान. आणि त्यावेळेस आम्ही पूर्ण म्हणजे आदित्य सरपोतदार त्या सिनेमाचे दिग्दर्शक आहेत आणि आम्ही ते प्रयत्न केला होता की पूर्ण कोकणामध्ये आपण ऑडिशन करून त्यातनं लोकं सिलेक्ट करून आपण फायनल करायचं. आम्ही जवळजवळ 180 लोकांना फायनल केलं होतं आणि मग त्यांचं एकत्र वर्कशॉप DBJ कॉलेजला केला होता 2016-17च्या दरम्यान. आणि त्यातनं आम्ही तो सिनेमा पूर्ण बनवला होता ज्याचं नाव होतं महेशचा बदला त्यावेळेस. आता मे बी तो येत्या काही दिवसात मे बी रिलीज होईल. आणि मला असं वाटतं की त्यामुळे कोकणातल्या कलाकारांमधली जी ग्रॅव्हिटी आहे काम करण्याची ती मला दिसायला लागली होती. त्यामुळे मला अजून एक वर्कशॉप करायला नक्कीच आवडेल. हाच आमचा घाट होता आणि तोच वर्कशॉप आम्ही आत्ता ह्यावेळेस करायचा ठरवला होता. म्हणजे त्याला काळ खूप गेला कारण की मी माझ्या सिनेमामध्ये बिझी होतो. आता तुमच्या माध्यमातून मला नक्कीच सगळ्यांना सांगायला आवडेल की माझा चित्रपट आहे जो मी पहिल्यांदा ॲज अ डिरेक्टर म्हणून काम केले आणि लेखक म्हणून काम केले. एप्रिल मे 99 हा सिनेमाचं नाव आहे, जो तुम्हाला ॲमेझॉन प्राईमवरती बघायला मिळेल. त्यामुळे प्लीज तुमच्या प्रतिक्रिया, तुम्ही सिनेमा बघा, तुम्हाला त्यातलं काय आवडतंय त्याच्याबद्दल तुम्ही लोकांपर्यंत त्याची चर्चा करा. आणि तुम्ही प्रत्येक जे तुम्हाला आवडले ते तुम्ही IMDb नावाचं एक पेज आहे, बेसिकली इंटरनॅशनल मूवी डेटाबेस, तुम्ही तिथे जाऊन एप्रिल मे सर्च केलं तर तुम्हाला त्या फिल्मबद्दलची माहिती मिळेल, क्रूची माहिती मिळेल. तुमचं जे म्हणणं आहे तुम्ही त्याच्यावरती मांडा, त्याच्यावरती रेटिंग करा, जेणेकरून अजून लोकांपर्यंत पोहोचू शकेल.
जाता जाता एक शेवटचा प्रश्न, असे अनेक कलाकार आहेत ज्यांच्यापर्यंत ह्या शिबिराची माहिती पोचली नसेल किंवा ह्या शिबिराची जाहिरात पोचली नसेल. माझे कोकणच्या माध्यमातून अशा शिबिरार्थींना किंवा ज्यांना यायचं असेल त्यांच्यासाठी काय आवाहन कराल जेणेकरून ते पुढच्या शिबिराला येतील?
मला असं वाटतं की माझं पेज आहे रोहन मापुस्कर कास्टिंग आणि रोहन मापुस्कर पण आहे. हे असे दोन इंस्टाग्राम पेजेस आहेत. फेसबुकवरती पण रोहन आर मापुस्कर नावाने माझं पेज आहे. मला असं वाटतं की प्रत्येक येणाऱ्या नुसतंच ह्या वर्कशॉपच्या नव्हे, मुंबईत असेल, गोवा असेल किंवा पुणे असेल, कोल्हापूर असेल किंवा कुठेही जिथे जिथे कुठे वर्कशॉप होत आहेत त्यापैकी किंवा आता नेक्स्ट कोकणात जेव्हा करू तर प्रत्येक ॲड मी तिथे सर्क्युलेट करतो. आणि आपल्या वर्कशॉपचं जे टॅगलाईन आहे it's be you, की तुम्ही तुमचं राहण्याचा प्रयत्न करा. तर ती टॅगलाईन आम्ही सगळीकडे ऑलरेडी आमचे 4 वर्कशॉप झाले, हा आमचा 5वा अटेम्प्ट आहे. त्यामुळे तुम्हाला प्रत्येक वेळेला तिथं बघता येईल. आणि प्लीज ज्याला कोणाला रजिस्टर करायला आवडेल तिथे जी कुठली माहिती आहे, ज्या कुठल्या गावाची माहिती आहे, प्रत्येकाने रजिस्टर करा. त्याच्यामध्ये इत्थंभूत माहिती दिलेली आहे. तुम्हाला त्याच्यावरती जाऊन एक बारकोड मिळतो, तो बारकोड स्कॅन केल्यानंतर तुम्ही डायरेक्ट गुगल फॉर्ममध्ये जाता, त्या गुगल फॉर्ममध्ये तुमची सगळी माहिती भरायची आहे आणि तुम्हाला ह्या म्हणजे प्रत्येक म्हणजे काय होतं, बऱ्याचशा वेळेला वर्कशॉपला आपण डायरेक्ट इथे अनाऊन्समेंट होते आणि आपण डायरेक्ट त्या वर्कशॉपला जातो आणि मग तिकडे फी भरतो. इथे थोडीशी मेहनत जाणून बुजून घ्या की तुमचे खरंच एवढे पेशन्स आहेत का ॲक्टर बनण्यासाठीचे, हे तिथूनच सुरुवात होते असं माझा क्रायटेरिया आहे. त्यामुळे ती प्रोसेस मी ठेवले आणि थोडंसं एक स्वतःला एक डिसिप्लिन लागतं की आपल्याला इतकं सहज नाही मिळालं पाहिजे कुठली गोष्ट. त्यामुळे प्लीज ते भरा आणि नेक्स्ट वर्कशॉप जिथे कुठे असेल तुम्ही प्रत्येकाने येण्याचा प्रयत्न करा.
चिपळूणचं सांस्कृतिक केंद्र सुरू करण्यामागचं सर्वांचा हेतू हाच होता की चिपळूणचा कलाकार घडावा, त्याला एक व्यासपीठ मिळावं. त्याचबरोबर मराठी पडद्यांवर, हिंदी पडद्यांवर इथला कलाकार पोहोचला पाहिजे, यासाठी रोहन मापुस्कर सारखे कास्टिंग डायरेक्टर आणि डायरेक्टर जर सपोर्ट करत असतील, मदत करत असतील तर इथल्या कलाकाराला नक्की चांगले दिवस येतील आणि तो कलाकार नक्की पुढे जायला त्याची मदत होईल. व्हिडिओ जर्नलिस्ट संन्या दडसह महेंद्र कासेकर, माझे कोकण, चिपळूण.